छत्रपती संभाजीराजे यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी येथे जाऊन भेट घेतली. याच्यानंतर स्वतःला ओबीसी समाजाचे नेते म्हणून घेणाऱ्या लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांनी छत्रपती संभाजीराजे यांच्याविषयी निषेधार्थ वक्तव्य केलं. याचा निषेध व्यक्त करत स्वराज्याचे सरचिटणीस धनंजय जाधव काय म्हणाले पहा फक्त स्पीड न्यूज ट्वेंटी फोरवर.
जय शिवराय. मी संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाचा सरचिटणीस धनंजय जाधव. आज छत्रपती संभाजी महाराजांनी अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण करणारे मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट घेतली. त्यावेळी पत्रकारांच्या प्रश्नोत्तरामध्ये काही पत्रकारांनी इतर उपोषणाला भेट देणार का याविषयी प्रश्नोत्तर केली. त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितलं, लोकशाहीने घटनेला दिलेल्या अधिकारानुसार मनोजदादा आंदोलन करत आहेत. कोणाला आरक्षणात घ्यायचं घ्यायचं नाही हे न्यायालय ठरवेल, हे संविधान ठरवेल. परंतु या गोष्टींमुळं पुढे उपोषणाला बसणाऱ्या ओबीसींचा स्वतःला मसिहा समजणाऱ्या लक्ष्मण हाकेंनी पातळी सोडून, नवनाथ वाघमारेंनी पातळी सोडून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्या गादीचे, यांच्या विचाराचे वारसदार असणाऱ्या छत्रपती संभाजीराजांवरती खालच्या थराची टीका केलेली आहे. एक महाराष्ट्रातला शिवभक्त या नात्यानं, लोकशाहीला मानणारा, संविधानाला मानणारा एक कार्यकर्ता या नात्यानं मी या दोघांचा निषेध व्यक्त करतो. परंतु आपण धनगर समाजाचं प्रतिनिधित्व करतात लक्ष्मणजी, आणि तुम्ही धनगरांना एसटीमध्ये टाकण्यापेक्षा धनगरांची माती भिडवून, ओबीसींची माती भिडवून गाव गाड्या वस्त्यांमध्ये दंगली घडवत आहात. तुम्ही खालच्या थराची टीका मनोजदादांवरती करत आहात, छत्रपती संभाजीराजांवरती करत आहात. या सगळ्या गोष्टींचा जाब तुम्हाला मराठा समाज, त्याचबरोबर महाराष्ट्रातील अठरा पगड जातीची जनता विचारणार आहे. अहो, भले भले छत्रपतींविषयी बोलल्यानंतर माफ्या मागतात. तुमची झाटकी पत्ती हो हागे, तुम्हाला ही लाचची चेतावणी आहे. तुम्ही संयमानं वागा, सबुरीनं वागा. मराठा ओबीसी वाद लावण्याचं काम करू नका. तुम्ही तुमच्या धनगर समाजाला एसटीमध्ये टाकण्यासाठी प्रयत्न करा, परंतु मराठ्यांनी काय करावं, छत्रपतींनी काय करावं, संभाजीराजेंनी काय करावं याचे उपदेशाचे डोस देऊ नका. अन्यथा तुमचा जितेंद्र आव्हाड व्हायला वेळ लागणार नाही. धन्यवाद.